असं त्यांनी मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे दुसरं जे आहे ते एस आय टीच्या संदर्भातला आम्ही असा मांडत आणि ही एस आय टी कोर्टाने स्थापन केली पाहिजे त्याच्यावरती ही कोर्टाने असं ऐकून घेतलं तिसरा असा मुद्दा त्याच्यामध्ये की शासनाने जी सी आय डीची कमिटी नेमली होती त्यांनी असणार म्हटलं की आम्ही असा अहवाल तयार केलेला आहे परंतु कोर्टाने मनाई केल्यामुळे आम्ही असा तो फायनल केलेला नाही तेव्हा आम्ही कोर्टाला असं म्हणालो की सोमनाथ सूर्यवंशी जे आहेत हे ज्या दिवशी वारले त्या दिवशी ते कोर्टाच्या कस्टडीमध्ये होते त्याच्यामुळे त्यांना असणारा न्याय कोर्टानेच त्या ठिकाणी दिला पाहिजे त्याच्यामुळे जी काही इन्क्वायरी होईल ती इन्क्वायरी एस आय टीने केली पाहिजे आणि त्याच्यावरती मॉनिटरिंग केली पाहिजे कोर्टानेच कोर्टाने आमचं म्हणणं ऐकून घेतलं दुसऱ्या बाजूचं म ऐकून घेतलं आणि ऑर्डर करण्यासाठी त्यांनी मॅटर रिझर्व केलेला आहे त्या लवकरात लवकर ऑर्डर येईल असं मी त्या ठिकाणी मानतो एक एस आय टीच्या संदर्भातली ऑर्डर येईल आणि दुसरं नियमावली म्हणजे कायद्यामध्ये जी तरतूद कमी आहे ती भरून काढणारी नियमावली कोर्टामार्फत करायची की न करायची याच्या संदर्भातला निर्णय घेईल पण नाही अजून जोपर्यंत नियमावली होत नाही तोपर्यंत पुढची कारवाई नाही तेव्हा आता या दोन मुद्द्यांवरचा सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय आला किंवा या दोन्ही गोष्टी सुरुवात होतील असं मी त्या ठिकाणी मानतो नाही सुरुवात आहे याच कारण की कोर्टाच्या अखत्याऱ्यामध्ये असल्यामुळे आम्ही आहे की पोलिसाला चौकशी करण्याचा अधिकार नाही त्याच्यावरती गंभीर गंभीर कोर्ट होतं आणि निर्णयामध्ये आपण ह्याचा विचार करू असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की तरतूद म्हणताय तुम्ही नियमावली टेस्ट झाल्याचीच नियमावली नाही एक असं आहे की आर्टिकल सेक्शन वन नाईन्टी सिक्स बी बी एन एस याच्यामध्ये कस्टोडियल डेथ झाला तर मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी इथपर्यंत तरतूद आहे पण मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी केल्यानंतर त्याचं पुढे काय याच्या संदर्भातला कायदा सायलंट आहे तो साय काय सायलंट कायदा ॲक्टिव्ह करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कोर्टाला असं म्हणालो की तुम्ही नियमावली तयार करा आणि ही नियमावली तयार करायला कोर्टाला अधिकार आहे तेव्हा या सगळ्या मुद्द्यांवरती मला तर जजमेंटमध्ये चर्चा होईल आणि पॉझिटिव्ह निर्णय येईल असं मी त्या ठिकाणी मानतो हिअरिंग संपली हिअरिंग संपली हिअरिंग संपली क्लोज फॉर ऑर्डर झाली पण दादा हा हे जर ऑर्डर झाली तुमच्या बाजू उपयोग होणार आहे हा फक्त इथेच नाही तर देशभराच्या डेट डेथसाठी हा उपयोगात होणार आहे मग सगळ्यांना ती फॉलो करावी लागेल एक थोडा वेगळा प्रश्न आहे मुंबईमध्ये आज अपघात झाला मी ट्विट पण केलाय मुंबईमध्ये लोकलचा अपघात आणि त्यात पाच लोकांचा मृत्यू झालाय मुंबईमध्ये लोकलमधनं पडणं हा काही आता नवं राहिलेलं नाही अपघात होत प्रशासन रेल्वे विभाग पुढेच गंभीर दिसत नाही लोक सातत्यानं मरत आहेत एक मुळात असं आहे की वरचं सरकारच गंभीर नाही तर खालचं सरकार काय गंभीर राहणार आहे त्याच्यामुळे तव्यावरची भाकरी उलटली नाही तर ती करपते हे लोकांनी डोक्यात ठेवलं पाहिजे आणि वागलं पाहिजे पण ही घटना म्हणून तुझ्याकडे फक्त बघून हे घेऊ नसे त्याच्यामध्ये नाही तुम्हाला असणार बी सी टी कुठल्याही सरकारला त्याच्या पायावरती उभं करणं आणि त्याला तोचवरती ठेवणं ज्याला आपण म्हणतो ती गरज आहे आणि ती गरज मला वाटतं ज्यावेळेस तुम्ही भाकरी उलटत नाही त्यावेळेस ती परिस्थिती येते साठी वंचित काही महापालिके आघाडी करणारे